Hi everyone, welcome back my YouTube channel. तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. काही कारणांमुळे ना माझे लॉंग व्हिडिओ सुद्धा लवकर काही येत नाही आहेत आणि माझ्याकडे जास्त दाखवण्यासारखं सुद्धा जास्त म्हणजे काहीच नाही, फक्त शेत आणि घरच आहे. तर हे पहा, मी ना हा मटेरियल घेतला होता, कारण आमच्या दारावरती आला होता आणि खूप सारे वेगवेगळे कलर होते, पण मला हा कलर कधी झालाही नव्हता आणि हा कलर ना मला एवढा आवडला ना, लगेचच मी ह्याला घेऊन टाकला. आणि हा जो मटेरियल आहे ना, हा मला 500-550 रुपयापर्यंत पडलेला आहे, कारण हा दोन टॉप आणि एक पॅन्टीचा आहे. आणि हे पहा, आपल्या घरचे चिक्कू एवढे काही निघले होते, भैया घेऊन आला होता. आणि आता ह्याला पिकायची सुद्धा जास्त काही गरज नाही, कारण असेच हे पिशवीमध्ये राहिले राहिले पिकून जातात, कारण ऊनच तेवढं पडत आहे. तर चला मग आता मला जायचं होतं माझ्या भावाच्या शॉपमध्ये, ते पण खूप दिवसानंतर मी चाललेले आहे. तर त्याच्या आधी ना मी ते जेवण वगैरे केलं. जेवणामध्ये टोमॅटोची चटणी सोबतच फुलगोबी आणि पोळी खाल्ली आणि लगेचच ना मी निघाले माझ्या भावाच्या शॉपवरती. आणि सोबतच मी हा हरभरा सोबत घेतला होता, कारण तिथं एका भाभींना द्यायचा होता. आणि घरचं जर काही असलं ना, मग मला ते द्यायला पण खूप आवडतं. आणि मी जो ड्रेस घेतला होता तो पण लगेच शिवायला चालवला. मग इथून जाताना ना मला थोडंसं बाहेरचं व्ह्यू दाखवतं, पण ते काय झालं, ब्लरच थोडंसं आलं होतं आणि रस्ता पण एवढा डेंजर होता की सगळं आदळ आपटीचाच होता. मग त्याच्या शॉपमध्ये पोहोचले आणि तिथं बसल्या बसल्या ना काही ना काहीतरी खायचं तर मन करणारच. आणि पप्पांनी आधीच त्याला सांगून ठेवलं होतं, ज्यावेळेस मी शॉपमध्ये येईल ना तर माझ्यासाठी काही ना काहीतरी खायला घेऊन ये. आणि सर्वात पहिला हा तुम्ही श्यामबाबांचा हा फोटो पहा, एवढा छान आहे की काय सांगा. मग बसल्या बसल्या ना खायचं मन झालं की लगेच भैया घेऊन आला. त्यांनी त्यांना हे चॉकलेट आणलं होतं सोबत आणि चोकोबार सुद्धा आणला होता. आणि खरं सांगते, एवढा गोड होता की काय सांगा. आणि ना खूप मोठा पण होता खायला पण आणि लई टाइम लागला आणि दात ना माझे तर एवढे ठणकत होते की काय सांगा. मग इथे ना मस्त मी कॅडबरी खाल्ली आणि ते चॉकलेट, सॉरी, ते आईस्क्रीम सुद्धा खाल्ली, चोकोबार आईस्क्रीम, आणि एकच नंबर होती. खरं सांगते, एक तर उन्हाळ्याचे दिवस चालू झाले ना, मग असं गार थंड तर खाऊ वाटतं, पण दातांना पण ना जास्तच त्रास होतो. पण मला चला जाऊ द्या, रोज रोज थोडी खायची आपल्याला, लई दिवसातून खाल्ल्यानंतर ना एक मज्जाच वेगळी असते. मग त्यांनी लावलं होतं इथं कॅम्प्युटरवरती पिक्चर, मग तेच बघत बघत आम्ही सर्वांनी खाल्लं. आणि घरी आल्यानंतर पाहिलं तर ही आमची कोंबडी जी आहे ना, तर ही मरून पडली होती. कारण माहिती नाही हिला काय झालं होतं, पण ही मरून पडल्यामुळे ना त्याच्यासाठी पण खूप असं वाईट वाटत आहे. मग लगेचच कोंबडीला घेतलं आणि तिकडं बाहेर टाकायला गेलो, कारण इथं जवळ नाही टाकू शकत. जर जवळ टाकली की आमचा कुकी लगेच, कुकी ना मेलेली कोंबडी असू दे किंवा जिवंत कोंबडी असू दे, पण तिला खाणार म्हणजे खाणारच. त्याच्यामुळे कोंबडीना सगळ्यात लांब टाकून आलो. आणि मग इथे ना सकाळी सकाळी जेवण वगैरे केलं आणि जेवणामध्ये एवढं काही बनवलेलं होतं आणि भात वरणाशिवाय तर काही पोटही भरत नाही. मग बसल्या बसल्या ना मला काय दाखवा आणि इथे पहा, बसल्या बसल्याने एवढं बोर होत होता ना. आणि कोंबड्या पण आमच्या ना एवढ्या उन्हामुळे ना इकडे तिकडे सारखं पळतच होत्या. मग इथे ना आमचा बडी वाळलेली भाकर खात होता आणि त्याच्याजवळच ना ह्या बाकीच्या कोंबड्या जमा झाल्या, कारण कोंबड्यांना आधी वाटलं हा काय खातोय काही नाही. मग त्याच्या जवळ गेल्या ते आणि त्याला पाहत बसल्या की तो नेमकं काय खातोय. आणि एक तर कसं होतं, ज्यावेळेस कुत्रं खात असेल त्यावेळेस कोंबडीने ते जवळ जायलाच नाही पाहिजे, नाहीतर लगेच कोंबडीचं मुंडकं एकदा धरलं कधी कधी ना माझ्या पण मनामध्ये माहिती नाही काय होते आणि मी पण लगेच एखादा देव पावल्यावाने ना पहाटच उठून बसते. आणि उठल्या आधी ना माझे जे रोजचे काम असतात ना, अंगण वगैरे झाडणं, ते पण माझं चालूच असतं. आणि ही जी खोली दिसत आहे त्या खोलीमध्ये मी एकटी झोपलेली असते. आणि जर मी संध्याकाळी सडा मारला ना, सकाळी फक्त झाडायचंच काम ठेवत असते. आणि पहाटं ना एकतर इतका अंधार असतो ना, उठायचं सुद्धा काही काम नसतं. पण काही कारणामुळे ना थोडंसं मी लवकरच उठत असते, नाही तर रोजची माझी मॉर्निंग जी आहे ना तर ती 7 वाजल्याशिवाय तर काही होत नाही. मग आता लगेच उठल्या आधी ना कपडे जे आहेत ना तर त्याची व्यवस्थित घडी वगैरे घालायची होती. कारण काय होतंय, जर घडी नाही ना घातली मग एक कपडे सुद्धा नंतर घड्या वगैरे घालायचा आणि एवढा कंटाळा येतो. कारण एकदा आपण जर बाहेरचेच कामाकडे जर लक्ष दिलं नाही, घरातले कपडे तसेच पडून राहतात. आणि मी स्वयंपाकाच्या खोलीमध्ये झोपत असते, त्याच्यामुळे तिथलं मला व्यवस्थित करणं भागच आहे. मग इथे ना पटकन घड्या वगैरे घालून घेतल्या आणि लगेचच जे बाकीचं दुसरं काम होतं ते म्हणजे त्या दिवशी होती महाशिवरात्र. मग आधी फराळाचं पप्पांना बनवून दिलं डब्बा आणि मग इथे ना आमच्यासाठी बनवलं. आणि एकतर ना महाशिवरात्र असले ना, एक तर उपासाला जर फळं जर नसले ना तर ते खाऊसुद्धा वाटत नाही. मग इथं आईसाठी भगर आमटी बनवली होती आणि हे काही घरचे फळं होते सोबतच, त्याच्यामध्ये रामफळ आणि हे घरचं काही चिक्कू होतं, पण हे सुद्धा एवढं काही मला खाऊ नव्हतं वाटत. आणि हे पहा, आम्ही ना हे इथं ना आम्हाला आजोला तयार करायचा आहे. हे खूप दिवसांपासून आमचं चालू होतं, पण काही कारणांमुळे ना ते थोडंसं लांबलं. आणि इथे ना आम्ही गांडूळ खत एक तयार करणार आहेत. मग आजोलासाठी तर जेवढं पण काही प्रोसेस होती तेवढी आधीच आम्ही करून ठेवली होती. आणि इथे पप्पांनी ना हे आजोला विकत आणला होता. मग हाच चाळणीवर टाकला आणि त्याच्यावरती पाणी टाकलं, जेणेकरून आणि आपल्याला ना आजोला ज्यावेळेस आपण टाकतो ना त्याच्यामध्ये हात घालायला जमत नाही, नाहीतर आपल्या हाताला ना इन्फेक्शन होऊ शकतं. मग इथे ना हा आजोला जो आहे तर हा ह्याच्यामध्ये आधी पाणी टाकला आणि तो आजोला जो आहे ना तर तो आपल्याला पाण्यामध्ये आज्यात सोडावा लागतो, कारण त्याच्यामध्ये हात घालून काही जमत नाही. आणि हा आजोला आहे ना हा शेळ्यांना, कोंबड्यांना आणि गाईला सुद्धा खूप उपयोगाला येतो, जेणेकरून कोंबड्यांना ह्याच्यातून भरपूर असं काही प्रोटीन भेटतं. हे जे आजोला आहे ना तर त्याच्याबद्दल ना पुढे तुम्हाला सगळी माहिती सांगेलच, कारण शेतकऱ्यांसाठी ही माहिती ना खूप उपयोगाची आहे. आम्ही ह्याला कसं काय केलं आहे ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. मग इथे ना आजोला जो आहे तर तो सगळा असा लावून टाकला आणि मग काही अंडे आम्ही साचवले होते, तर लगेच म्हणलं आज अंडा वडा करायचा, कारण घरचे अंडे खायला भेटत नाही आणि सारखे ते विकण्यात जातात, त्याच्यामुळे ना आज आम्हीच खाणार होतो. मग इथे ना अंडे उकडून घेतले आणि उकडल्यानंतर ना बेसन पिठामध्ये बुडून त्याचे ना छान असे वडे बनवले. आणि विकतचे पाव आणल्यामुळे ना तर जास्त स्वयंपाकाला काही ताणच राहील. आणि सर्वात पहिलं ना ते जे आजोलाचं आहे ना तर ते ताडपत्री काही अशी होती, त्याला आम्ही साईडनी हे मेडी वगैरे लावले आणि त्याच्या आतमध्ये ना पाणी सोडून दिलं, जेणेकरून ते जर पाणी ना जर खाली गेलं ना तर सगळंच त्याचं पाण्याचं नासच होऊन जाईल, कारण हे पाणी जे आहे ना तर एवढ्याच कप्प्यामध्ये राहायला पाहिजे. मग इथे हे सगळं ताट वगैरे करून घेतलं, जेणेकरून पाणी खाली पण नाही गेलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये ना आजोला एकदम व्यवस्थित आला पाहिजे.
मग पाणी वगैरे भरून झालं आणि लगेचच एक टोपलंभर आम्ही मातीनं चाळून घेतलेली होती. मग तीच आता ह्याच्यामध्ये ना एकदम अशी बारीक रांगोळीसारखी सोडायची होती आणि सोबतच ना त्याच्यामध्ये शेणखत टाकायचं होतं, ते पण एकदम सड्यासारखं पाणी करून आणि थोडंसं आम्ही कोंबडी खत सुद्धा टाकलेलं आहे. मग इथे ना मी हळूहळू सगळं जे आहे तर ते व्यवस्थित असं पाण्यामध्ये सोडलं आणि जे काही आता आजोलाची जी पुढची प्रोसेसिंग आहे, आजोला कसा येतो, कसं काय राहतं ते सुद्धा तुम्हाला पूर्ण ना त्याच्या पुढच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल, कारण आताशी आम्ही आजोला लावलेला आहे आणि त्याचं अजून भरपूर काही बाकी आहे यायचं. तर इथं ना आधी सर्वात आधी ना इथे माती वगैरे टाकली, ते पण एकदम बारीक, ते पण चाळलेली आणि काळी मातीच इथं आपल्याला यूज करायची आहे. माती वगैरे टाकून झाल्यानंतर लगेच हे शेणाचं पाणी जे आहे तर ते सुद्धा लगेच टाकून दिलं, जेणेकरून आजोला जो आहे तर तो जरा लवकरच येतो. आणि शेण जे आहेत ना तर त्याचं खत एकदमच एक नंबर असतं, ते पण आपल्या झाडांसाठी सुद्धा. आणि सोबतच आता हे जे आम्ही आजोला टाकलेलं आहे ना तर त्याच्यासाठी पण एकच नंबर आहे. जे आपण आजोला बनवण्यासाठी शेणखतचा वापर आणि सोबतच मातीचा वापर केला होता ना तर त्याच्यावरती ना हा काही कचरा आलेला होता, लगेच तो बाजूला काढून टाकला. आणि पुढचं जे काम होतं तर ते मला ना गांडूळ खतासाठी जे आम्ही तयार केलेलं आहे ना तर मला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं होतं, जेणेकरून जर आम्ही गांडूळ वगैरे आणून सोडले ना तर त्यांच्यासाठी पण हे एकदम गार असावं आणि त्यांना सुद्धा काही जास्त त्रास व्हावा नाही, त्याच्यामुळे नाही ते लगेच मी पाणी वगैरे मारून घेतलं.
आता आजोला वगैरे सगळं व्यवस्थित आम्ही टाकून घेतलं आणि लगेच त्याच्यावरती ना ही हिरवी नेट टाकून दिली, जेणेकरून जास्त ऊन सुद्धा लागावं नाही आणि ह्याच्या आतमधून सुद्धा आजोला एकदम व्यवस्थित दिसतो. आणि तो किती दिवसामध्ये वाढेल हे सुद्धा आता हळूहळू कळेलच. तर त्याच्यासाठी ना जर तुम्ही नवीन असाल ना तर प्लीज आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. 4 वाजले ना तर खरं सांगते त्याच्या पुढंच ना माझी खरं ड्युटी चालू होती, ते पण घरातल्या कामाची. 4 वाजले ना सर्वात आधी ना मी बाहेरचं अंगण वगैरे साफ करत असते आणि लगेचच माझ्या मी स्वयंपाकाला लागत असते. पण स्वयंपाक आधी ना मला माझ्या चेहऱ्याची जास्तच टेन्शन पडलं होतं, कारण सारखं उन्हामुळे ना माझा चेहरा जो आहे ना तर एकदमच असा काळा झाला होता. मग आता यूट्यूबवरती सहजच मी एक व्हिडिओ पाहिला होता, बीटरूट पावडर घेतली आणि त्याच्यामध्ये थोडंसं बेसन पीठ टाकलं आणि हलक्या हाताने ना चेहऱ्यावरती छान असं स्क्रब केलं आणि चेहरा धुतल्यानंतर ना खरं सांगते ग्लो सुद्धा करत होता आणि एकदम असा मऊ पण झाला होता. आणि तुम्ही पाहू शकतात असा थोडाफार नॅचरल ग्लो तर आलेलाच आहे. मग लगेचच स्वयंपाकाला लागले. जे मी आळूचे पानं घेतले होते ना तर त्याच्या देठांची सुद्धा भाजी बनवणार होते. मग इथे आळूच्या पानाचे देठ जे आहे तर ते त्याचे साईडचे बारीक बारीक त्याचे तुकडे केले आणि आळूची वडी सुद्धा लगेच बनवायला घेतली, कारण बाकीचं जे संध्याकाळचा स्वयंपाक असतो ना तर तो माझ्याकडेच असतो. मी काही जरी बनवले ना आमच्या घरचे सर्वजण आवडीनेच खातात. मग इथे ना आळूचे पानाचे जे देठ आहेत ना तर ते आधी भाजून घेतले आणि मग त्याची भाजी बनवून ठेवली. आणि इकडे ना आपलं वरण भाताचं सुद्धा कुकर लागलेलंच होतं. आणि खरं सांगते ज्या जेवणामध्ये वरण भात असेल ना त्यावेळेसच लवकर आपला स्वयंपाक उरकल्यासारखा वाटतो, कारण त्यावेळेस आपण जरी थोडंफार कमी जरी असला ना चपाती वगैरे तरी भातावर ॲडजस्ट होऊन जातं. आणि बुधवार होता त्यावेळेस, त्याच्यामुळेच नाही तर भेळ सुद्धा जराशी कालवली होती. पण झालं असं की रात्रीचा स्वयंपाक ना थोडा जास्तच झाला होता. आणि हे पहा मीशोवरून आम्ही अंडे ठेवण्यासाठी हे काही कॅरेट मागवलेलं आहे. चला मग आता व्हिडिओ माझा मी इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.